आणखी कुठून त्यांनी हत्या केला की इंदा फुलला चालू आहे चौदा तारखेला आमच्याकडे आलेच पाहिजे काय कार्यक्रम आहे म्हणजे इंदाफुल राय तोच आमच्याकडे म्हणजे कुठं ते म्हणजे फलत समजलं आता याच्यानंतर फलत हलकण झाल्याच्या नंतर जवळपास एक महिन्याचे सगळे दिवस रूप झाले मोठ्या प्रमाणात लोकांच्या मनामध्ये निर्णय ते एकत्र आलं पाहिजे परिवर्तन झालं पाहिजे आणि महाराष्ट्राचं चित्र वेगळं आहे हे समजून हिंदुस्थानला दाखवलं पाहिजे आणि ती दाखवायची संधी आज या निमित्तानं